प्रिय मित्रांनो, आज अठ्ठावीस नोव्हेंबर आणि गुरुवार आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये दाखवलेलं आहे की स्वर्गातून देवदूत येतो आणि तो कशासाठी येतो, तर तो बाबेलचा नाश करण्यासाठी येतो. म्हणजेच जुन्या करारामध्ये आपल्याला उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये जे सांगितलेलं आहे, बाबेल ज्या ठिकाणी पापांच्या राशीच राशी दिसत होत्या अशा ठिकाणी लोकांचा नाश करून त्या ठिकाणी नवी उत्पत्ती निर्माण करण्यासाठी हा देवदूत जणू काही येत आहे. त्या काळामध्ये माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्याला ठाऊक आहे, विशेषतः अब्राहमच्या काळात उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये आपण पाहतो की हे जे सादोम आणि गोमेरा हे देखील असंच एक शहर होतं की ज्या ठिकाणी पापांच्या राशी दिसत होत्या, माणसामध्ये द्वेष, हेवा, मत्सर, राग, बलात्कार आणि विशेषतः परस्परावरील प्रेम अजिबात नव्हतं, तर अंधाधुंदी माजलेली होती. आणि अशा ठिकाणी देवाचं राज्य निर्माण करण्यासाठी हा देवदूत येत आहे. माझ्या प्रिय बंधूंनो, हे योहानच्या प्रकटीकरणामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे त्या काळात हजारो वर्ष निघून गेलेली आहेत आणि आता हा नवीन काळ आहे. आणि म्हणून हा जो दूत येतो योहानच्या दृष्टीने, अजूनही या जगामध्ये आज खूप आपण लढाया पाहतो, हिंसा पाहतो, बलात्कार पाहतो, माणसा माणसामध्ये द्वेष, हेवा, राग आणि मारामाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहतो. त्याचा नाश करण्यासाठी हा देवदूत आपल्यामध्ये येत आहे. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, आपल्याला जणू काही योहान सांगत आहे की त्याद्वारे आपण परस्परावरील विशेषतः देवाशी आपण समेट करावा आणि त्यानंतर जर आपण आपली नीती सुधारली तर आपण भिण्याची गरज नाही, कारण परमेश्वर आपलं रक्षण करणार आहे. आणि म्हणून आपण सगळेजण परमेश्वराचा गौरव केला पाहिजे, त्याची स्तुती केली पाहिजे, त्याचा गौरव केला पाहिजे. आलेलुया आलेलुया असं म्हणून परमेश्वराला आपण उंचावलं पाहिजे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हा आपला देव न्यायाचा देव आहे, सत्याचा देव आहे, त्याचा जय जयकार आपण केला पाहिजे. आणि म्हणून आपण रोजच्या जीवनामध्ये आपण स्तुती, गौरव, आराधना ही करून परमेश्वराला आपण आराधना करून त्याचा गौरव करणे आवश्यक आहे. प्रिय मित्रांनो, परमेश्वर म्हणतो धीर धरा. तो आपल्याला धीर देतो, कारण अशा ह्या प्रसंगी देखील परमेश्वर आपल्या बाजूने असेल तर भिण्याची गरज नाही. त्या ठिकाणी परमेश्वर नक्कीच आपल्या सर्वांना एक नवं जीवन देतो. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, परमेश्वर हा आपली सगळी डोकी जणू काही त्या परमेश्वराच्या स्वर्गराज्यामध्ये घेऊन जाणार आहे. म्हणून परमेश्वर हा आपणास सांगतो आहे की तुमचा मुक्तीचा समय जवळ आलेला आहे, भिवू नका. हो माझ्या प्रिय बंधूंनो, त्याच प्रकारे आपण पाहतो शुभवर्तमानामध्ये विशेष करून येरुसलेमचा पाडाव होण्याची शक्यता आहे आणि म्हणून येरुसलेमवर सैन्याचा वेढा पडेल तेव्हा मात्र परराष्ट्रीय येरुसलेमवरती हल्ला करतील आणि येरुसलेमचा नाश करण्याचा प्रयत्न करतील. आणि त्यामुळे ही येरुसलेम म्हणजे देवाची नगरी, त्या ठिकाणी देखील देवाचे लोक आहेत, मग तरीसुद्धा ह्या ठिकाणी असं काय घडलेलं आहे? कारण ते लोक देवाला विसरलेले आहेत, देवाच्या आज्ञा विसरलेल्या आहेत आणि आज्ञाच्या विरुद्ध पाप करून त्याने परमेश्वराला बाजूला केलेला आहे. जणू काही आम्हीच स्वतः परमेश्वर आहोत अशी वृत्ती त्यांची असल्यामुळे हे येरुसलेम नाश होण्याची शक्यता आहे. पण तरीसुद्धा घाबरू नका, कारण मनुष्याचा पुत्र वैभवाने येईल आणि तो तुमचं परत तारण करील. म्हणजे ह्या इस्रायल लोकांना तो परत परत नवी आशा देतो, तरी देखील ते विसरतात, हे त्यांचं दुर्दैव.